वळूया पुढील बातम्यांकडे. इस्रायल इराण यांच्यातला संघर्ष चिघळला असून इराणनं काल रात्री इस्रायलवर 100हून अधिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्राद्वारे हल्ला केला. आपल्या प्रगत हवाई संरक्षण यंत्रणेद्वारे बहुतांश क्षेपणास्त्र हवेतच नष्ट केल्याचा दावा इस्रायलनं केला आहे. मात्र या हल्ल्यात इस्रायलच्या 2 नागरिकांचा मृत्यू झाला असून 34 जण जखमी झाले आहेत. इस्रायलनं देशात आणीबाणी जाहीर केली असून त्या काळात संरक्षणासाठी नागरिकांनी घ्यायच्या काळजीबाबत सूचना जारी केल्या आहेत. इस्रायलनं संयुक्त राष्ट्रात आपली बाजू मांडताना देशाच्या संरक्षणासाठी हा हल्ला केल्याचं म्हटलं आहे. इराण वेगानं अण्वस्त्र कार्यक्रम राबवत आहे. जागतिक शांतता आणि इस्रायलच्या सुरक्षेच्या दृष्टीनं हे प्रयत्न घातक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत इराणचे राजदूत अमीर सईद इरावानी यांनी इस्रायलच्या हल्ल्यांना कायद्याचं उल्लंघन ठरवलं आणि इराणला संरक्षणाचा हक्क असल्याचं सांगितलं आहे. अमेरिकेनं इस्रायलच्या सार्वभौमत्व संरक्षण हक्काचं समर्थन केलं, मात्र इराणवरील हल्ल्यात सहभागी नसल्याचंही स्पष्ट केलं आहे. पश्चिम आशियातील परिस्थिती, विशेषतः इराण